निपाणी ते आदमापूर तीट्टा रस्ता अजून बंद अवस्थेत आहे. निपाणीहून आदमापूर तिट्टाकडे जाणं येणारे वाहनांना शिंदेवाडीजवळ रस्ता अजून बंद आहे. त्यासाठी पर्याय रस्ता निपाणी ते हमीदवाडा, बेनिकरे, कर्जुनी, दौलतवाडी, शिंदेवाडीवरून जावी लागत आहे. दौलतवाडीजवळ तलावमधील थोडे पाणी कमी झाल्यामुळे त्यातून वाहने सावकाश जाऊ शकतो. शिंदेवाडीमधील पाण्याचं पात्र अजून कमी झालेलं नाही. आज जर पावसामुळे कमी झाला तर रस्ता पूर्ण मोकळा होऊ शकतो. त्यासाठी चौकशी करूनच याकडून तिट्टामार्गे निपाणी किंवा निपाणी मार्गे तिट्टा याकडे आपण चौकशी करून जावी लागत आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.